राहता शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी मॉल. मॉलमध्ये purse, jewellery, toys, beauty products, ladies innerwear, मुलांच्या जन्मापासून दोन वर्षापर्यंतच्या मुलांचे कपडे व ॲक्सेसरीज उपलब्ध. तसेच gift, fancy stationery, hair accessories, महिलांसाठी लागणारे प्रत्येक उपयुक्त वस्तू इथं उपलब्ध. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, राहता. मोबाईल क्रमांक सत्याहत्तर शून्य एक्क्याण्णव ब्याऐंशी एकशे दहा.
जबाबदारी नाही म्हणे शिवसाहेबांची जबाबदारी, मग एकट्या शिवसाहेबांची जबाबदारी का राहत्याची? मग
काही लोकांच्या फायद्यासाठी किंवा त्यांचं क्षेत्र वाचण्यासाठी या ठिकाणी शेकडो लोकांचे घर आणि प्रपंच या ठिकाणी या ठिकाणी पाण्यात गेलेले आज.
त्यांना प्लॉटिंग करायचं.
आणि जर हा हा ओढा आणि हा जर सगळा क्लिअर झाला असता तर आज ही परिस्थिती उद्भवली नसती. आज तुम्ही प्रत्यक्षात जाऊन पहा, काही गो-, गरीब लोकांच्या घरामध्ये पाणी आहे. रात्रीपासून त्यांचे लहान लहान मुलं चार चार वर्षाचे घरामध्ये बसून आहोत, आहेत. आता त्यांच्यासाठी आम्ही राहण्याची व्यवस्था केलेली आहे. मराठी शाळेमध्ये शिवसाहेबांनी नगरपालिकेच्या वतीने त्या ठिकाणी राहण्याची, जेवणाची व्यवस्था आणि आता साई संस्थांकडून त्यांना, अ, नाश्त्याचे फूड पॅकेट्स या ठिकाणी थोड्या वेळाने वाटण्यात येणार आहे. अशी परिस्थिती आहे का आता जर तीन दिवस जर पाणी जर रा-, अ, पाऊस जर चालला तर या ठिकाणी हे घरं पूर्ण पाण्यामध्ये जाणार आहे.
स्वतःच्या वैयक्तिक खर्चाने यांना आणून दिलेले आहेत, सगळे काही पुरावे आहेत. इथल्या नागरिकांचा कुठलाही विरोध नाही, सर्व नागरिक तो ओढा काढून देण्यासाठी तयार आहेत, परंतु काही लोकांना खुश करण्यासाठी आणि स्वतः माननीय नामदार साहेबांनी, स्वतः आदरणीय सुजयदादा साहेबांनी सांगितलेलं आहे की हा ओढा हा तात्काळ मोकळा करा, तरी अधिकारी असं सांगता की ही आमची जबाबदारी नाही, ही नगर परिषदेची जबाबदारी आहे.
आमदार साहेबांची संकल्पनेतून बाबा स्वतः वाड्याचे काम दिले, स्वतः काम चालू केलेली
इरिगेशनचे
इरिगेशनचे अधिकारी असं सांगतात की ही नगर परिषदेची जबाबदारी आहे.
तुम्ही चालू केलेले काम,
आताही अनेक लोकांचे घरं कोसळले. इरिगेशनच्या अधिकाऱ्यांना संपर्क केला असता ते असं सांगता की इथं आमचा संबंध नाही, आम्ही तिथं काय येणार, तुम्ही सीओ साहेबांशी बोला. सीओ साहेबांना त्यांच्या अगोदर फोन केला होता, सीओ साहेबांनी तात्काळ इथं जेसीबी उपलब्ध करून दिला. सीओ साहेबही स्वतः त्या पुराच्या पाण्यामध्ये येऊन घराची परिस्थितीची पाहणी केली. मात्र असे जे मुजोर अधिकारी यांना मी माहिती अधिकारामध्येही विचारणा केली होती की तुम्ही मला याचं उत्तर द्या की या ओढ्याची जबाबदारी कुणाची आहे, तरी यांनी मला ते उत्तर देण्यास टाळाटाळ केलेली आहे.
काम तुम्ही चालू केलं नाही, तुमच्या संकल्पनेत काम टोटल व्हिडिओ
वारंवार फक्त फिरवा फिरवी करायची. नामदार साहेब जलसंपदा मंत्री असतानाही त्यांचंही ऐकलं जात नाही आणि विवेक लव्हाट असं बोलता की ही माझी जबाबदारीच नाही. ऍटलिस्ट तुम्ही अशा परिस्थितीमध्ये तरी असं नका बोलू.
हे असं ना हो, विकेश.
राहता शहरामध्ये
अ, विशेषतः हत्ती नाला आणि गणपत नाला या दोन नाल्यामुळे राहता शहरातील नागरिकांचे वारंवार नुकसान होत आहे. ही जी साई कॉलनी आणि श्रीरामनगर या परिसरामध्ये या यापूर्वी सुद्धा असंच पाणी घुसलं होतं. त्यानंतर या हत्ती या गणपत नाल्याचं काम झालं पाहिजे. या परिसरातील नागरिकांनी वारंवार याचा पाठपुरावा केलेला आहे. शासन दरबारी सुद्धा आहेत ना, ते आपली लढाई लढतायत. इरिगेशन डिपार्टमेंटला मी सुद्धा त्याबाबत चौकशी केली तर इरिगेशन डिपार्टमेंटने सांगितले की याची कागदपत्र वॉटर अँड ड्रेनेजचं जे ऑफिस आहे कोपरगावला त्यांच्याकडे मिळतील, पण ते कागदपत्र ऑलरेडी मिळवलेले आहे. आपल्या या रस्त्याचं ज्यावेळेस काम झालं तर एरी आपल्या पीडब्ल्यू डीचे जे अधिकारी आहे त्यांनी ह्या रस्त्याला क्रॉसिंग करण्यासाठी पाईपलाईन पण पाईप्स आणून टाकलेले आहे.
अहो, घरून पाणी तर साई कॉलनीमध्ये पाणी, तिथं पाणी काढून राहिला.
आपण इथं बघू शकता, इथं सहा पाईप पडलेले आहे. हे सहा पाईप त्या जर समजा अगोदरच्या पाईपला जर जोडला असतं तर इथलं पाणी वाहून गेलं असतं. शिवाय रस्त्याच्या कड्याचे ज्या दोन्ही बाजूच्या ड्रेनेज असतात त्या पूर्णपणे जर मोकळ्या जर केल्या तर पाणी वाहू शकतं. आणि मुळात म्हणजे मी तर नामदार साहेबांना आता विनंती करेल की राहता शहरातील गणपत नाला आणि हत्ती नाला या दोन नाल्यांचं शंभर टक्के काम होणं गरजेचं आहे. तद्वतच आपली राहता शहराची जी कात नदी आहे, कात नदीमध्ये सुद्धा आजवर आज भूतो न भविष्यती असा आज कात नदीला पूर आलेला आहे. त्या पुराचं कारण सुद्धा अतिक्रमण हेच आहे. या राहता शहराचा, राहता तालुक्याचा विकास व्हावा या दृष्टिकोनातून हे तिन्ही कामं होणं अतिशय महत्वाचं आहे. आणि मला खात्री आहे की नामदार साहेबांनी यात लक्ष जर घातलं तर त्या शंभर टक्के होतील.
हा जो वडा आहे याची जे उगम होतो हा डायरेक्ट निधनेश्वर दुधेश्वर अं, म्हणजे जवळजवळ तीस किलोमीटरपासून याची अं, मार्ग आहे येण्याचा. आणि येता येता मधले जे अडथळे पिंपळसमधून पुढे आल्यानंतर याच्यामध्ये डांगे शाळा, हॉस्टेल प्लस शिवशक्ती प्रेस, त्याच्यानंतर मध्ये अं, कचराचा भाग, हे जे शेत्या लोकांनी इथं अं, बरेचसे लोकांच्या वडे डायरेक्ट बुजून टाकलेले आणि शेती त्याच्यात करताय. ही जी परिस्थिती उद्भवलेली आहे पूर्ण ह्या लोकांमुळे उद्भवलेली आहे. नियमाने ह्या लोकांवर पहिली कारवाई होली झाली पाहिजे. याच्यामुळे ह्या आज या साई कॉलनीमध्ये जे पाणी घुसलंय याचं कारण हे आहे. आणि दोन वर्षापासून आम्ही या वड्यासाठी पाठपुरावा करतोय. याच्यामध्ये नामदार साहेबांचं, दादांचं कुठल्याही प्रकारचं काहीच म्हणणं नाही, आता सीओंचं सुद्धा काहीच म्हणणं नाही. पण इथं जे लोक आहे, जे धानगट, तर त्यांना प्लॉट वाचवायचे, त्यांचे त्यांचे प्लॉट, त्यांचं प्लॉटिंग त्यांनी वाड्यामध्ये केलेलं आहे, ते वाचवण्यासाठी आज हे साई कॉलनीवर ही वेळ आली.
राहता शहरात कोजागिरी पौर्णिमेनिमित्त अस्थमा शिबिराचं आयोजन दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा ते सहा या वेळेत. शिबिरात येण्याआधी नोंदणी बंधनकारक. शिबिरात देण्यात येणारी औषधी अत्यंत अल्प दरात पुढील दहा दिवसांसाठी दोनशे रुपये आकारले जातील. लहान मुलांच्या छातीच्या आजारावर विशेष औषधं उपलब्ध. या शिबिरात जुनाट सर्दी, बालदमा, नाकांचे हाड वाढणं, अस्थमा, टीबी झालेलं रुग्ण, सारख्या शिंका येणं, ॲलर्जीची सर्दी, धूम्रपानामुळे होणारा दमा या सर्व आजारांवर औषध देण्यात येईल. नाव नोंदणीसाठी संपर्क डॉक्टर कुलकर्णी आयुर्वेद पंचकर्म क्लिनिक, लोकरुची नगर, नगर मनमाड रोड, राहता. मोबाईल क्रमांक नव्वद सत्त्याण्णव शून्य सत्तर सातशे सत्त्याण्णव, ब्याऐंशी सदतीस सतरा त्र्याण्णव शून्य तीन.